Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
ज्ञानसाधना ॲकॅडमी तर्फे शिवचरित्र प्रदर्शन, चित्र प्रदर्शनाने शिवजयंती साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रथमच ज्ञानसाधना अकॅडमीद्वारे शिवचरित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन प्रकाश पटवर्धन यांच्या हस्ते करण्यात आले. इयत्ता आठवी, नववी आणि अकरावीच्या वर्गामधील विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. इयत्ता आठवीच्या वर्गाकरता शिवजन्म सोळाशे तीस ते अफजलखान वध सोळाशे एकोणसाठ, तर इयत्ता नववीच्या वर्गाकरता पावनखिंड सोळाशे साठ ते राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर, तर इयत्ता अकरावीच्या वर्गाकरता शिवराज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर ते शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशी अशा प्रकारे विषय देण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी निबंध, पोस्टर्स, चित्र, कोलाजकाम या पद्धतीने शिवचरित्र मांडून सहभाग नोंदवला होता. परीक्षक म्हणून आलेले प्रकाश पटवर्धन सर यांनी इयत्ता आठवीमधून मृण्मयी चिनके, शिवजन्म ते अफजलखान वध कोलाजकाम, अपर्णा कांबळे, मसूर डाल व संतूर साबणापासून बनवलेले कोलाजकाम, किमया पिंगळे, आज्ञापत्र, पर्यावरण, इयत्ता नववीमधून ट्विंकल धुले, छत्रपती शिवाजी महाराज पोर्ट्रेट, श्रावणी सूर्यवंशी व प्रणाली सूर्यवंशी, पुठ्ठ्याचा किल्ला, पूर्वा पालकर, छत्रपती शिवाजी महाराज पोस्टर, इयत्ता अकरावीमधून ईशा लवडे, साक्षी मराडे, हर्षाली पवार, अनामिका पवार, राज्याभिषेक ते शिवाजी महाराज निधन कोलाजकाम, तन्वी काळसेकर, जगदीश्वर मंदिर, सृष्टी भोईर, शिव चारोळ्या या विद्यार्थ्यांचे अनुक्रमांकाद्वारे नंबर काढले. ज्ञानसाधना अकॅडमीचे संचालक योगेश परदेशी सर, मुख्याध्यापक अनिरुद्ध जोशी सर, शिक्षक वर्ग चिन्मय परांजपे sir, Deepti Patil madam, Priyanka Patil madam, Deepali Hire madam तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सदर प्रसंगी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाडा, गाणी, गोष्टी, कथा सादर केल्या. विद्यार्थ्यांमध्ये मधुरा भोईर, संस्कृती दिघे, जान्हवी गवस, नम्रता टेंबे, जान्हवी पार्टे, श्रावणी सूर्यवंशी, श्रवण शिर्के, आर्यन देशमुख, आर्यन कालसेकर, धनराज देवरे, वैष्णव कदम, विनायक पांडे, यज्ञेश भरकले आदी विद्यार्थ्यांनी सदर कार्यक्रमाचे सादरीकरण केले.